दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik road police Thane हद्दीत जून महिन्यात लुटमार करून महिलेचा खून झाल्याची घटना घडली होती. तसेच एक जानेवारी रोजी उपनगर police ठाणे हद्दीत वृद्ध महिलेला मारून लुटमार करण्यात आली होती. या घटनेचा तपास गुन्हे शाखा युनिट एक ने केला असता याचा छडा लावण्यात त्यांना यश मिळाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एक जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास सर्वेश्वर क्लॉथ स्टोअर्स, सामनगाव, Nashik या ठिकाणी ज्येष्ठ महिला नागरिक हीच गंभीर जखमी करून तिच्या अंगावरील दागिने लुटून नेल्याबाबत गंभीर गुन्हा घडला होता. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे पथक हे सतत रात्रंदिवस आरोपीच्या मागावर होते. हा आरोपी वेश बदलून त्याच्या जागा व ठाव ठिकाण बदलत असे. तो देवळा, कळवण, वापी गुजरात, वाडा, विक्रमगड, जोगेश्वरी, विरार, भाईंदर अशा विविध ठिकाणी लपत होता. त्याचा मागोवा घेत पाठलाग करीत असता तो कसारा येथे असल्याची बातमी सहाय्यक police उपनिरीक्षक बागुल यांना मिळाल्याने त्यास पथकाने शिताफीने पकडून ताब्यात घेतले व गुन्हे शाखा युनिट एक कार्यालयात आणून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली, अशी माहिती police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली.
एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Nashik रोड police स्टेशन हद्दीतील सामनगाव भागात एक जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. यामध्ये आरोपीने महिला दुकानात एकटी बघून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून तिच्या अंगावरील सोनं चोरून नेलं होतं. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये Nashik रोड पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा युनिट एक व गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करत होते. तर त्या तपासात आरोपी सीसीटीव्ही आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज, त्याचबरोबर फिर्यादीने सांगितलेलं वर्णन याचा अभ्यास करून एक आरोपी सस्पेक्टेड फायनल केला आणि त्याच्या मागावर तो वारंवार जागा बदलत होता. शेवटी त्याला चार ते पाच दिवसानंतर गुन्हे शाखा युनिट वनच्या अधिकारी अंमलदारांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तर या दरम्यान आपल्याकडे जून महिन्यामध्ये उपनगर police स्टेशन हद्दीमध्ये लोखंडेमळा येथे एक खुनाचा गुन्हा दाखल होता. तर त्या गुन्ह्याची पद्धत, गुन्हा करण्याची पद्धत आणि ह्या Nashik रोडच्या गुन्हा करण्याची पद्धत ही सारखी लक्षात आली आणि त्यावरून त्या गुन्ह्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तर त्या गुन्ह्याचीही त्याने कबुली दिलेली आहे. ते जून महिन्यामध्ये लोखंडीमळा येथे एका साठ वर्ष वयोवृद्ध महिलेचा डोक्यात रॉड आणि घातक शस्त्राने वार करून तिच्या अंगावरील सोनं लुटलेलं होतं. यामध्ये ह्या आरोपीकडनं आणखी गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि ह्या गुन्ह्यातील त्याने मुद्देमाल विल्हेवाट कशी लावली, त्याला कोणी मदत केली का, याचाही तपास चालू आहे. आरोपीचं नाव विशाल गांगुर्डे आहे आणि तो जेल रोड भागात राहतोय. त्याचं वय एक पस्तीस ते अडतीसच्या दरम्यान येईल.
यातील आरोपी जून दोन हजार तेवीस मध्ये लोखंडे मळा उपनगर police ठाणे हद्दीत एका ज्येष्ठ नागरिक महिला हिच्या घरात घुसून तिचे दागिने लुटत असताना तिला जीवे ठार मारले होते. सदरचा गुन्हा त्यानेच केल्याची कबुली दिली व सदरचे गुन्ह्याचे घटनास्थळ दाखविले, तसेच सदर गुन्हा कशा प्रकारे केला त्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ police निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू उगले, रवींद्र बागुल, police अंमलदार प्रवीण वाघमारे, नाझीम पठाण, विशाल काठे, महेश साळुंके, विजयकुमार सूर्यवंशी, दरोडा व शस्त्र पथक प्रदीप मजदे, शरद सोनवणे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, अमोल कोष्टी यांनी संयुक्तरित्या केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.